नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी ही भरती प्रक्रिया याच्या सध्या ज्या सुनावणी आहेत निकाल सध्या राखीव ठेवण्यात आलेला आहे. तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता ज्या दोन नवीन केसेस म्हणजे या अगोदरची पूर्वीची जुनी जी केस आहे यामध्ये आणि आता नवीन जी केस आहे यामध्ये जारी झालेली आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला फिलिंग डेट आहे. तर यामध्ये पाहू शकता ही जी केस आहे हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस डेट देण्यात आली होती, तारीख देण्यात आली होती. तर ही तारीख जी आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ह्याबरोबरच दोन्ही जे निकाल आहेत हे निकाल लावले जाणार आहेत. म्हणजेच यांची जी प्रोसेस आहे सुनावणी होणार आहे दोन्ही केसेससाठीची, दोन्ही ज्या केसेस आहेत त्यांची सुनावणी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला या भरती प्रक्रियेची होणार आहे. यामध्ये या अगोदरची पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीससाठीची जी परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं त्या संदर्भातली ही महत्त्वाची सूचना आहे. तर यानुसार पाहू शकता सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या भरती प्रक्रियेचा निकाल जो आहे सुनावणी केली जाणार आहे. दोन्ही भरती प्रक्रियेसाठी दोन्ही केसेस एकाच दिवशी सुनावणी होणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता आरोग्यसेवक पद भरतीतील उमेदवारांना नियुक्ती द्या अशा पद्धतीची माहिती आहे. यामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागाची भरती होऊन बराच कालावधी लोटला आहे, परंतु अद्यापही आरोग्यसेवक पन्नास टक्के मधील उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली नाही. त्यामुळे उमेदवारांना तीव्र नाराजी पसरली आहे. ही अभ्यर्थी उमेदवारांनी आमदार पाहू शकता बाळासाहेब मांगुळकर यांच्यासमोर कथन केली. शेवटी पाहू शकता आमदार सांगोळकर यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पत्र पाठवून तातडीने नियुक्ती द्यावी अशी मागणी केली आहे. त्याच्यामध्ये पाहू शकता बहुप्रतीक्षेनंतर जिल्हा परिषदेतील विविध संवर्गातील रिक्त पदांची भरती घेण्यात आली असून यामध्ये I B P S कंपनीच्या माध्यमातून ही परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेचा निकाल जो आहे हा लागला असून जवळपास सर्वच संवर्गातील उमेदवारांच्या नियुक्त्यासुद्धा करण्यात आलेल्या आहेत. असे असलेले पाहू शकता पैसा क्षेत्रातील जागांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियुक्ती ऑर्डर देण्यात आलेलीच नव्हती. त्या न्यायालयात प्रकल प्रकरण पोहोचल्यामुळे उमेदवारांचा चांगलाच हिरमोड झाला होता आणि शेवटी न्यायालयाने पात्र उमेदवारांना नियुक्ती द्यावी असे आदेश दिले होते. त्यानंतर ग्रामसेवक तसेच आरोग्यसेवक पदासाठी पात्र झालेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली, परंतु आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या ऑर्डर काढण्यास आल्याच नाहीत. यामुळे पाहू शकता उमेदवारांमध्ये शासन आणि प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
दरम्यान पाहू शकतो यामध्ये जिल्ह्यातील काही उमेदवारांनी आमदार बाळासाहेब सांगोळकर यांची भेट घेतली असून रखडलेल्या नियुक्तीबाबत माहिती देत ऑर्डर काढण्याच्या अनुषंगाने यामध्ये पाठपुरावा करावा असे आवाहन केले आहे. चर्चेनंतर आमदार मांगुळकर यांनी पाहू शकता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पत्र लिहून रखडलेल्या नियुक्त्या त्यांनी कराव्यात आणि उमेदवारांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. तर यानुसार पाहू शकता जे केसेस आहेत सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी सुनावणी होणार आहे दोन्ही केसेससाठीची, कदाचित हे पाहू शकता शेवटची सुनावणी असू शकते. जो अंतिम जो निकाल आहे तो येऊ शकतो या भरती प्रक्रियेअंतर्गत आणि ज्या उमेदवार जे पात्र ठरले आहेत त्यांना त्यांची निवड जी आहे त्यांची निवड नियुक्ती ऑर्डर जी आहे नियुक्ती आदेश ते मिळू शकतात. तर लवकरच सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी काही अपडेट असेल ती आपण या संदर्भात देऊयात आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.